नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक अठराशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे बारा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पाचोरा सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नऊ रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक तीनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक सहाशे सात क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक आठ हजार बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीन हजार सहाशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली सोयाबीन लोकल आवक तेराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मेहकर सोयाबीन लोकल आवक सतराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर सोयाबीन नंबर वन आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौ चौदा हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार सहाशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शिरपूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा आवक एक हजार पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीनशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. व्रत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल. बुलढाणा दर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल.